अनर्थ एका अविद्येने केले हे सांगणारे स्त्री शिक्षणाचे जनक, सर्वप्रथम शिवजयंती सुरू करणारे महान क्रांतिकारक. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिवशाही क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तसेच विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सरकारी हुद्यावर पोरगी बसली असती का? सरकारी हुद्यावर पोरगी बसली असती का? फुले सावित्री, फुले सावित्री, फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? पोरगी घराबाहेर गेली तेव्हा अनर्थ घडायचा, पोरगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चुल आणि मुलं हे शिकली असती का? फक्त चुल आणि मुलं हे शिकली असती का? फुले सावित्री, फुले सावित्री, फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? त्या माईच्या उपकाराची कशी होऊ उतराई? त्या माईच्या उपकाराची कशी होऊन उतराई? शिवले फिडले अंगाच्या कातड्याचे, शिवले तरी फिटणार नाही. खरी विद्येची देवता हे कळली असती का? खरी विद्येची देवता हे कळली असती का? फुले सावित्री, फुले सावित्री, फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? धन्यवाद.